नैसर्गिक विधीला गेलेल्या महिलेचा पाय घसरून ड्रेनेजच्या चेंबरमध्ये पडून मृत्यू झाला. हा दुर्दैवी प्रकार शुक्रवारी दुपारी 12 वाजण्याच्या सुमारास घडला. मंगल उर्फ पिंकू पिंटू कांबळे, वय 33 वर्षे, राहणार जुना पुणा नाका स्मशानभूमीजवळ सोलापूर असे मृत्यू झालेल्या महिलेचे नाव आहे. मंगल कांबळे या धुणी भांडी करून स्वतःचा उदरनिर्वाह करतात. दोन मुलांसह त्या स्मशानभूमीच्या बाजूला असलेल्या जागेत राहतात. दुपारी त्या नैसर्गिक विधीसाठी स्मशानभूमीच्या बाजूला असलेल्या उघड्या चेंबरपासून जात होत्या. दरम्यान त्यांचा चालताना तोल गेला व त्या आतमध्ये पडल्या. रस्त्यावरून जाणाऱ्या एका मोटारसायकलवरील व्यक्तीने हा प्रकार पाहिला. त्याने तेथे राहत असलेल्या त्यांच्या घरातील नातेवाईकांना याची कल्पना दिली. मंगल कांबळे यांचा शोध घेतला, मात्र त्या चेंबरमध्ये दिसून येत नव्हत्या. महापालिकेच्या कर्मचाऱ्यांना बोलावण्यात आले. त्यांनी चेंबरमधील पंपिंग मोटारने बाहेर काढले तेव्हा महिला आत आल्याचे निदर्शनास आले. महिलेस बाहेर काढून उपचारासाठी शासकीय रुग्णालयात दाखल करण्यात आले. मात्र डॉक्टरांनी ती उपचारापूर्वीच मयत झाल्याचे सांगितले. याची नोंद फौजदार चावडी पोलीस ठाण्यात झाली आहे.
स्वाती गुरुलिंग भिसे. माझी मावशी पुण्या नाक्याला राहते गेले कित्येक वर्ष. खूप गरीब परिस्थिती आहे त्यांची. ते बाटल्या वगैरे हुडकून खात होते. आज सकाळी सकाळच्या दरम्यान 12 वाजता आम्ही सगळे तिथे काही राहत नाही, आम्ही कामाच्या वेळी गेलो होतो तिथं. त्याची पोरं ही सगळे शाळेत गेले होते. माझी मावशी लघवीला म्हणून गेली आणि तिचा पाय घसरला आणि ती नालीमध्ये पडली. नालीमध्ये पडल्याच्या नंतर ना तिथंच एक चालता माणूस होता, त्यानं बघितलं आणि आम्हाला कळवलं की तुमची अशी ना अशी एक बाई पडली म्हणून. मग आम्ही ताबडतोब तिथं घटनास्थळी गेलो. आम्ही बराच वेळ शोध लावला, म्हणजे आम्ही दुसरं कोणीच नव्हतं, फक्त आम्ही आणि आमच्या घरचेच होते. मग ते लोक म्हणायला लागली, म्हणजे आजूबाजूची बी म्हणाली एवढ्या खड्ड्यात जाऊ शकत नाही. मग आम्ही ते सोडून दुसरीकडे हुडकत गेलो, हुडकत गेलो, ती काही सापडली नाही. बरोबर 12 वाजले, 1 तास झाला, 2 तास झाले. आम्ही बरंच बरंच प्रयत्न केला पण नाही, कोणच आलं नाही. मग परत ना तिथलेच ते जुना पुणा नाका स्मशानभूमी तिथल्या वॉचमॅनांनी कळवलं कुणाला तरी. मग ती अग्निशामकची गाडी आली आणि आल्याच्या नंतर ना मग शोध लावला बराच त्यांनी, पण 2 तास हुडकले तरी पण त्यांनी पण सांगितलं की तुमची व्यक्ती इथं नाही आहेच, नाही आहेच. मग आम्ही थांबलो की ठीक आहे, आम्ही नाही आहे म्हणायला लागलो तर जात होते ते. मग त्यातलाच एक जणी कोणतरी चुकीच्या बाजूला त्यांनी हुडकत होते. मग बरोबर तिथं टाकल्यावर आमची मावशी सापडण्यात गेली आणि सापडल्यावर मग तिचा मृत्यू वरे काढण्यात आला. आणि मग आम्हाला कळालं की ती आहे तिथे म्हणून. आणि ह्या सगळ्या गोष्टीला महानगरपालिका जबाबदार आहे. पूर्णपणे त्याचं उघडं होतं. कमीत कमी माझ्या मावशीची हाईट 5.5 फूट आहे. मग बघा किती असेल त्याचा खड्डा, की किती असेल आणि किती नसेल. हे खूपच निष्काळजीपणामुळे एका आईचा जीव गेलेला आहे. तिला 2 लहान मुलं आहेत आणि गेल्या 4 वर्षापासून ती एकटंच संघर्ष करून मुलांना सांभाळत होती. आता ती मुलं एकदमच परकी झाली ती. त्यावेळेस मी एवढं सांगायला लागले तुम्हाला.
त्यांचं नाव काय, वय किती होतं त्यांचं?
पूर्ण नाव?
त्यांचं वय 33 वय, मंगल पिंटू कांबळे असे त्यांचं नाव आहे.
किती वाजता घडली ही घटना?
हे घटना बघा, बरोबर एक अनोळखी माणूस रस्त्यावरून जात होता. मग जात असताना त्याला ते दिसलं की बाई चालली आणि तिचा पाय घसला आणि ती पडली. मग ती त्याला कळताच आमच्या आला तो आणि कळवलं की तुमची बाई अशी पडली म्हणून. मग त्यावेळेस आम्ही लगेच आलो तिथं. आल्यावर
तुमची मागणी काय?
आता आमची मागणी आता काय, लहान लहान पोरं आहे तिची, परत नंतर बघायला पाहिजे. 33च वय आहे तिचं. परत नंतर ते खड्डे पण बुजवायले बऱ्याच ठिकाणी आहेत, तिथं म्हण तिथंच नाही. अशा निष्काळजीपणा नाही करायला पाहिजे. एका व्यक्तीचा आज जीव गेला आहे, एका आईचा जीव गेला आहे.
कुठेतरी महापालिकेच्या निष्काळजीपणामुळे जीव गेला असं तुम्हाला वाटतंय का?
हो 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 महानगरपालिका गेल्या कित्येक वर्षापासून ते उघडच होतं, उघडच म्हणजे उघडं होतं. आणि ती थोडंसंच पाणी आहे म्हणून आम्हाला पण काय आम्ही बघत नव्हतं, पण खूपच मोठा खड्डा आणि तुम्ही येऊन तिथं जाऊन बघू पण शकता की किती मोठा आहे ते. तिथं बघितलं पण आहे येऊन पोलीस लोकांनी ही सगळ्यांनी.